आता दिवसभर शाळेत शिकवायचं तर त्यांना बातम्या कुठून मिळत असतील, पण त्यांना बातमी नेमकी समजायची बरोबर, आणि ती कुठूनही काही कानावर आलं तर अलंकार टॉकीजला आता सांगितल्याप्रमाणे वैद्य गुरुजींचं वर्कशॉप होतं आणि वैद्य गुरुजींकडे अनेक शेतकरी ठिकठिकाणाहून यायचे. तर त्यातून त्यांना एक अशी बातमी समजली की कळंबला दलितांवर बहिष्कार टाकलेला आहे. वैद्य गुरुजींनी त्याच्यात मग त्या दलितांना असं सांगितलं की आमचा जगण्याचा हक्क हिरावून घेतला जातोय, असं निवेदन त्यांनी कलेक्टरला दिलं. त्याची गुरुजींनी बातमी केली. गुरुजी त्यावेळेला मुंबईला लोकसत्ता, नवशक्ती, महाराष्ट्र टाइम्स, औरंगाबादहून अजंठा मराठवाडा, सोलापूरहून संचार समाचार, पुण्याहून सकाळ, केसरी आणि प्रभात एवढ्या वर्तमानपत्रांना सब कुछ पत्रकारिता म्हणजे सब कुछ शहरकर होतं. त्या बातम्या गेल्या. त्या बातम्या मुंबईत आल्यानंतर बीबीसीने बातमी घेतली आणि त्याची दखल मंत्रिमंडळातनं घेऊन इथपर्यंत त्याची कृती झाली. असं अनेक वेळेला झालेलं आहे. मग कधी अशी बातमी असेल, शेतीतली बातमी असेल, जे जे चांगलं ते ते आणि खटकत असेल ते ते गुरुजी कायम वर्तमानपत्रातनं त्याला वाचा फोडत राहिले.
मी कुणीतरी एक विचारवंत आहे असा कधी त्यांनी आविर्भाव आणला नाही आणि तसं ते वागले नाही, त्यांनी तसं दाखवलंही नाही. पण त्यांच्या वागण्यात एक प्रकारचा साधेपणा होता, सीधेपणा होता. आणि तुकारामांनी वारकऱ्यांची व्याख्या करत असताना किंवा वारकरी कोण काय कसा सांगत असताना फार मोजक्या शब्दात, तुकाराम म्हणजे तुम्हाला तर माहीत आहे शब्दप्रभू म्हणायचे, तर त्यांनी सांगितलं वाणीने रसाळ, मनाने निर्मळ, गळ्यात तुळशी माळ असो नसो. एवढी सोपी, सुटसुटीत, सरळ आणि मनाला भावणारी अशी ती वारकऱ्यांच्या संदर्भातली व्याख्या आहे. आज जरी काही विद्वानांना ते वारकऱ्याबद्दल लिहायचं असेल तर निबंध लिहावा लागेल, त्याच्यापेक्षा वर जास्त बुद्धिमान असेल तर त्यांना प्रबंध लिहावा लागेल, त्यांच्यापेक्षा जास्त कोणी आणखीन हुशार विद्वत जन असेल तर त्यांना ग्रंथ लिहावा लागेल.
तसं हे शहरकरांचं होतं. वाणीने रसाळ होते आणि मनाने निर्मळ होते आणि म्हणून ते समाजवादी होते.
मी राजस्थान शिक्षण संस्थेच्या वतीनं व दयानंद शिक्षण संस्था लाहोटी परिवार याच्या वतीनं शहरकर गुरुजींना आदरांजली अर्पण करतो. काही गोष्टी जे माझ्याशी लाहोटी परिवार आणि राजस्थान शिक्षण संस्थेमध्ये गुरुजींनी काय केलं, कारण की मी तिथलाच विद्यार्थी आहे. 1967ला मी मॅट्रिक झालो. त्यावेळेस गुरुजी आणि माचुले गुरुजी हे दोघांची एकच रूम होती. हेडमास्टर मुख्याध्यापकाच्या रूमला लागून गुरुजी फावल्या वेळेत काही ना काही लिखाण करत होते. आणि मी ज्यावेळेस घरी आमच्या त्यावेळेस माझे वडील म्हणजे जन्मदाते वडील नारायणलालजी ते संस्थेच्या मीटिंग ज्यावेळेस घेत होते त्यावेळेस गुरुजी नेहमी तिथे येत होते. आणि मग गुरुजींना ते कुठल्याही डेव्हलपमेंट असेल काही असेल गुरुजीशी चर्चा करायची. आणि त्यावेळेस पेपरमध्ये बातमी द्यायची म्हणजे आता कोणाला द्यायची, फक्त गुरुजीच होते. त्यावेळेस संचार आणि मराठवाडा औरंगाबादचा हा तिथून निघत होता आणि गुरुजी ती लिखाण करत होते. आणि गुरुजीचं एक सवय आहे, 1950ला ते जॉईन झाले शाळेत, 6 जुलै 1950, आणि माझ्या हिशोबाने 87ला ते रिटायर झाले. त्याच्यानंतरसुद्धा 6 महिने त्यांनी शाळा सोडली नाही. कंटिन्यू ते शाळेत रिटायरमेंट झाल्यानंतरसुद्धा शाळेत येऊन शिकवायचे. कारण की मी माझेही गुरु होते, ते मलाही शिकवायचे. आणि मला असं आठवतं आहे, मी 82 ते 2006 त्या संस्थेमध्ये मी काम केलेलं आहे. 6च्या नंतर आज 24 आहे, 23पर्यंत म्हणजे 87ला रिटायर झाल्यानंतरसुद्धा दर 7 जानेवारीला शहरकर गुरुजी झेंडावंदनला उपस्थित राहायचे. मी पुष्कळदा विचारलं, गुरुजी मी असेपर्यंत मी येणार, फक्त हे 24 वर्ष 7 जानेवारीचं ते येऊ शकले नाही. आल्यानंतर ते एक पाकिट द्यायचे माझ्याकडे, हे संस्थेच्या गरिबासाठी मुलांना खर्च करावा. आणि मी म्हणत होतो, गुरुजी पुष्कळ केलं आहे आपण. नाही, माझी भावना आहे, मी देणारच. ही त्यांची एक मनोवृत्ती. आणि प्रत्येक वेळेस म्हणजे आमचे त्यांचे कुटुंबाचे कसे संबंध, त्यांचे जे मोठे भाऊ होते देवीदासराव शहरकर गुरुजी, ते आमच्याकडे बाजार मास्टर म्हणून कामाला होते.
2000 म्हणजे 1965 रोजी त्यांनी आमच्याकडनं काम सोडलं. जीवनधर गुरुजी केव्हा आले हे तर का 2056ला जॉईन झाले, परंतु मी त्यावेळेस फार लहान होतो. पण आमच्याकडे आता जे रूपम म्हणून दुकान आहे अलंकारच्या शेजारी, शहरकर गुरुजी तिथं राहत होते आणि वहिनीसुद्धा तिथंच राहत होत्या. आम्हाला माहिती आहे की सावेसाहेब, शहरकर गुरुजी, पोद्दार गुरुजी हे तिथं त्यांना रोज संध्याकाळी शहरकर गुरुजीच्या घरी जाऊन भेटायला जायचे. ज्यावेळेस आम्हाला असं वाटलं होतं की आता आम्हाला तिथं दुकान काढायची आहे, त्याच्या पूर्वीच त्यांना कल्पना आली आणि त्यांनी घर सोडलं. म्हणजे इतकं वैद्य गुरुजी त्यांच्या बाजूला होते. तोच किस्सा वैद्य गुरुजीचा आहे. म्हणजे न सांगता त्यांना माहिती पडलं की आम्हाला आमची जागा पाहिजे, तर त्यांनी एका मिनिटात खाली करून देणारे हे सगळे लोक. गुरुजी काय करत होते त्यावेळेस, त्यांचं लिखाणच, शाळेचं काम आम्हाला समजत होते की आम्ही इथं जे राजस्थान विद्यालयामध्ये जे मुलं आहेत, मुली आहेत, त्यावेळेस मुली नव्हत्या, फक्त मुलंच होते, तर त्यांना भारतीय नागरिकत्व कसं राहावं ते शिकवायचं. मला त्यांनी कवाही माझं नाव न घेता मला म्हणत होते, रमण राजा, हिंदीमध्ये बोलत होते, आपको ये करना है, आपके दादाजी ने ये संस्था को ऊंचा उठाया है, आप उसको नीचे मत गिरने देना, अशी शिकवण त्यांची होती. आणि कवाही गोविंदभाई श्रॉफ, बाबासाहेब परांजपे हे आमच्या घरी यायचे, तर शहरकर गुरुजी नेहमी त्यांना चर्चा करण्यासाठी बोलवायचे. मी त्यांना आदरांजली वाहतो, त्यांच्या परिवाराला दुःख सहन करण्याची प्रभू चरणी प्रार्थना करतो.
शहरकर गुरुजींचा माझा संपर्क 1980 साली झालेला आहे. म्हणजे आज जवळजवळ 44 वर्ष झाली त्यांचा माझा काही ना काही प्रमाणात संपर्क चालू आहे. आत्ता ह्यांनी उल्लेख केल्याप्रमाणे 2 वर्षापूर्वी पर्यंत त्यांची स्मृती चांगली असल्यापर्यंत ते मला चांगले ओळखत असत. परंतु 2 वर्षापूर्वी एक प्रसंग असा झाला की मी त्यांना भेटायला गेल्यावर माझी ओळख करून दिली की हे डॉक्टर देवधर. तर ते म्हणले की माझंही ऑपरेशन काही वर्षापूर्वी डॉक्टर देवधर नावाच्याच माणसाने केलं होतं. तेव्हा मी म्हणलं ह्यांच्या स्मृतीमध्ये म्हणजे त्यांनी मला ओळखलं नाही. आता मला ओळखलं नाही याच्यात मला काही वाईट वाटलं नाही, परंतु त्यांची स्मृती कमी झाली हे पाहून मला धक्का बसला. कारण शेवटी माणूस म्हणजे काय, स्मृती असते, बाकी काय असतंय. त्यामुळे माझ्या दृष्टीने शहरकर त्या दिवशीच नाही झाले असं मी म्हणतो. काही शब्द बोलत नाही. मला परवा त्यांची मुलगी सुजाता डोळे तपासायला आली होती.
तर मी विचारलं शहरकर, म्हणजे त्याला 4-5 दिवस होऊन किती तारखा, 5-6 दिवस झाले, कशी काय आहे प्रकृती? तर ती म्हणली त्यांची प्रकृती गंभीर आहे आणि म्हणूनच मी भेटायला आज पुण्याहून आली. मी म्हणलं कशी आहे प्रकृती? पण म्हणजे गंभीरच आहे, ते आता ओळखत नाही. तिने प्रसंग असा सांगितला की ते मला म्हणाले की आमच्या सौ कुठेतरी बाहेर गेल्या, त्या अजून काही आल्या नाहीत आणि ते हल्लीच्या मुली काही सांगूनच जात नाहीत. हा एक विस्मृतीचाच प्रसंग होता, पण तो इतका खाजगी आणि गृहस्थी ह्याच्यातला होता की त्याचा अनुभव मला आलेला आहे. मी तुम्हाला सांगितलं की मी संपर्क त्यांच्याशी होता, याचा अर्थ नुसता संपर्क नव्हे, तर एक शेजारी म्हणून, म्हणजे मी जवळजवळ 3 वर्ष त्यांच्या घरात भाडोत्री म्हणून, म्हणजे भाडेकरी म्हणून राहिलेलो आहे. परंतु या 3 वर्षात मला त्यांनी अक्षरशः कुटुंबाची सुद्धा जाणीव होऊ दिली नाही.
माझ्या परिवाराचा आणि बापूचा गेली जवळपास 50-60 वर्ष संपर्क होता. माझे वडील वसंतराव गोविंदपूरकर आणि बापू हे दोघेही स्वातंत्र्य सैनिक होते. बाबासाहेब परांजपे आमच्या शेजारी राहायचे आणि ह्या तिघातला एक कॉमन मुद्दा असा होता की बाबासाहेब, माझे वडील आणि बापू हे तिघही तपकीर ओढायचे आणि ती तपकीर होती अंबाला तपकीर. बापू शेवटच्या काळात ती तपकीर ओढत नव्हते, पण ती तपकीर आणायचं काम माझ्याकडे असायचं. 4 आण्याला डब्बी मिळायची, अंबाला डब्बी असायची. बापू ती डब्बी घ्यायची आणि त्यांच्या गप्पा असायच्या. बापूचा आमच्या परिवारावर किती गाढा परिणाम होता याची दोनच उदाहरणं सांगतो आणि फारसं भाषण न करता थांबतो. मी 10वीला शाळेत होतो. तेव्हा शाळेत झोपायला जायची पद्धत होती. मी शाळेत झोपायला जात होतो. बापू रोज संध्याकाळी बातम्या टाईप झाल्या की बातम्या एका पाकिटात पॅक करायच्या आणि त्या बातम्या 11:30 वाजता एक रेल्वे जायची, त्या रेल्वेच्या मागच्या बाजूला एक डब्बा असायचा, त्या डब्यात ते पोस्टात टाकायचं आणि परत यायचं. बहुतांशी वेळा 90% तो टप्पा बापू माझ्याकडे द्यायचे, मी टाकायचा आणि परत यायचं. एक दिवशी नेहमीप्रमाणे शाळेत असताना मी थोडा काहीतरी आगाऊपणा केला आणि शाळेत गोंधळ झाला. रात्री 11:30-12ची वेळ होती. बापू आणि माचिले सर शाळेत होते आणि शाळेत गोंधळ झाल्यानंतर साहजिकच कुणी केलं सांगितलं, माझं नाव पुढं आलं. मला असं अपेक्षित होतं की बापूचे आपले घरचे संबंध आहेत, रोज बापू घरी येतात, रस्त्यात जाता येतात, भेटतात, बापू आपल्याला काही शिक्षा करणार नाही. पण बापूंनी मला शिक्षा केली.
मारलं मला. मला त्याचा खूप राग आला, कारण सगळ्यासमोर मारलं. दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आल्यानंतर मी आमच्या मोठ्या भावाला आणि वडिलांना सांगितलं की बापूंनी मला मारलं. वडिलांनी काहीही विचारलं नाही. वडिलांनी दोन मला मारलं. मला म्हणल्या, जीवनधर चूक नसेल तर तुला मारणार नाही, जीवनधर चूक असेल तरच मारतो, नाहीतर मारत नाही, त्यामुळे तू काय केलंस ते जीवनधरला जाऊन विचार. म्हणजे एवढा गुरुजींच्या विषयी आमच्या घरात गाढा विश्वास होता. बापू चुकीचं करणार नाहीत हे माझ्या वडिलांना कायमपणे बसायचं. आमच्या घरातले माझ्या वडिलांच्या नंतरचे बहुतांशी सगळे निर्णय, अगदी माझ्या 2-3 नंबरच्या मुलीच्या लग्नापर्यंतच्या निर्णयापर्यंत सुद्धा बापूच निर्णय करायचे. अनेक वेळा बापूच सगळं करायचे. माझ्या लग्नाचा किस्सा सगळ्यात विचित्र आहे. माझं लग्न ठरलं, माझी सासऱ्यांनी खूप लांब बसली, माझ्या आजी सासऱ्यांनी लांब पोरगी द्यायची नात द्यायची नाही म्हणून बैठक मोडली, सगळं झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी बापू रस्त्यात जात होते. बापू, बाबासाहेब परांजपे आणि जाधव सरांचे वडील दादा असे तिघ जण बाहेर बसले होते. माझे वडील वारून एक 6-8 महिने झाले असतील. बापूने आल्यावर विचारलं, कमलाकर अशोकच्या लग्नाचं काय झालं? नाही म्हणले, ते लग्न मोडलं. लग्न मोडलं म्हटल्यावर बापू एवढे बलिष्ठ झाले, सरळ बाबासाहेबांकडे गेले. बाबासाहेबांना म्हणले ते अशोकचं लग्न मोडले, ते काय करायचं बघा. बाबासाहेब आणि बापूची आमच्या घरावर एवढा म्हणजे परिणाम पगडा होता की बापूंनी आमच्या मोठ्या भावाला बोलवलं, कमलाकर ते कुठले पाहुणे सांग, त्या पाहुण्याला बोलून घे, आपल्याला साखरपुडा करायचा. माझी आई काही म्हणली नाही, माझे मामा काही म्हणले नाहीत, माझ्या घरातल्या कुणाचीही बापूला काही म्हणायची हिंमत झाली नाही. बाबासाहेबांनी सांगितलं आणि ज्या दिवशी त्यांनी ठरवलं त्या दिवशी माझा साखरपुडा केला. आणि मग माझ्या सासऱ्याने सांगितलं, तुमची मुलगी आम्ही केली, काय द्या वाटलं द्या, नाही तर देऊ नका. म्हणजे एवढा बापूचा माझ्या घरावर का परिणाम होता. आणि हा माझ्यासारखे अनेक घरं होते. म्हणजे माझं तर असं आहे की मी 7 नगरपालिका लढवल्या, प्रत्येक निवडणुकीला पहिली निवडणूक लढायच्या वेळेस मी बापूकडे गेलो. पहिली निवडणूक माझी इच्छा नव्हती, माझ्या मोठ्या भावाला तिकीट मिळालं अशी इच्छा, पण मी बापूकडे गेलो. बापू म्हणले, अशोक तू लढ, तू निवडणूक लढायची, तू निवडून येशील. बाय इलेक्शन होती, बापू माझ्यासाठी फिरले, निवडून आलो. त्यानंतरच्या सगळ्या निवडणुकीत बापू मला फक्त एकच विचारायचे, तुझा वार्ड कुठला आहे, कोणत्या कोणत्या एरियात तुझा वार्ड जातोय तेवढं सांग. बापू काहीही म्हणजे तेव्हा लुना सुद्धा वापरायचे नाही, प्रत्येकाच्या घरी जायचे आणि सांगायचे की अशोकला आपल्याला मत द्यायचे. माझ्या सातीही निवडणुकीत बापूंनी स्वतः पायी फिरून मला, म्हणजे गोलाईत तर मी सगळ्या घरात बापू पोचले असतील, म्हणजे एवढा प्रचंड लोकसंपर्क असलेला माणूस. म्हणजे माझे वडील असं म्हणायचे की जीवनधरच्या पिशवीत सगळ्या लातूरची बातम्यासह लातूरचं नातं जीवनधरच्या पिशवीत आहेत, असे माझे वडील सारखं म्हणायचे. बापू आमच्या सगळ्यासाठी परिवारातले मोठे होते.
निर्णय प्रक्रियेत माझ्या घरातल्या सगळ्या गोष्टीत बापूंचा हात होता. बापू आणि माझं, बापूने मला दोन गोष्टी शेवटपर्यंत शिकवल्या. बापू मला असं म्हणायचे की 15 ऑगस्टला अशोक तू झेंडावंदनाला जा नाही तर न जा, पण 17 सप्टेंबरला मात्र जा. म्हणून शेवटची माझी बापूची भेट कालच्या 17 सप्टेंबरला मी आणि अरुण समुद्रे बापूला टाउन हॉलवर घेऊन गेलो आणि मला गाडीत जातानाच म्हणले, आधी थोडं मग डॉक्टर म्हणल्यासारखं थोडी विस्मृती झाली होती, एक 10-5 मिनिटानंतर पुन्हा बापू लेवलला आले आणि मला म्हणले मला घेऊन जा आणि घरी आणून सोड. मी आणि अरुण घेऊन गेलो, घरी आणून सोडलं. जाताना आणि येताना बापूचं स्वातंत्र्यातले असलेले किस्से आणि बाकीच्या गोष्टी आम्हा दोघांना बापू सांगणं चालूच होतं. तीच माझी बापूची सगळ्यात शेवटची भेट. आमच्या परिवारावर अनेकावर संस्था, आम्ही पाची भावाला शिकवायचं काम बापूंनी केलं. त्यामुळे आमच्या परिवारावर जीवनधर शहरकर गुरुजींचं शहरकर परिवाराचा खूप मोठा पगडा आहे, आधार आहे. आमचा खूप मोठा आधार गेल्याचं दुःख आहे, पण शहरकर परिवारालाही तेवढंच दुःख आहे. बापू प्रत्येक गोष्टीत निर्णय करताना सगळ्या घरातल्याला विचारून करायचे, तसं आमच्या घरातही बापू करायचे. त्यामुळे असा मोठा आधार आज आमच्यातनं गेला. त्याबद्दल मी बापूला गोविंदकर परिवाराच्या वतीनं, आमच्या सगळ्या परिवाराच्या वतीनं बापूला श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.